नमस्कार. दूध भावाच्या संदर्भात जो क्रायसिस या ठिकाणी निर्माण झाला आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली एक वर्षापासून जवळजवळ दुधाचे भाव प्रचंड कोसळलेले आहेत. आज मी या ठिकाणी एक सामान्य दूध उत्पादक शेतकरी म्हणून या ठिकाणी ही बाईट देतोय. गणोरे या ठिकाणी माझ्या दोन सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपोषण सुरू केलंय. त्यांचा आज उपोषणाचा दुसरा, उद्या तिसरा दिवस त्या ठिकाणी सुरू होतोय. या ठिकाणी या मित्रांचं म्हणणं काय, दूध उत्पादकांना कमीत कमी आधारभूत किंमत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. दूध डेअरी उद्योग आणि दूध डेअरी उद्योगाच्या संदर्भातली जी यंत्रणा आहे ती एकजूट आहे, त्यांची एकी आहे. त्या ठिकाणी कसे भाव पाडायचे हे त्यांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. परंतु दुसऱ्या बाजूला या ठिकाणी केंद्र शासनाच्या काही आयात निर्यातीचे धोरणं असतील, या सर्वांचा परिणाम दूध उत्पादक शेतकऱ्यावरती मोठ्या स्वरूपात झाला आणि सामान्य दूध उत्पादक शेतकरी, युवक वर्ग त्या ठिकाणी त्यांनी कर्ज उचलले, स्वतःच्या माथ्यावरती लाख लाखो रुपयाचे कर्ज उचलून त्यांनी पंजाब आणि हरियाणा आणि बाहेरच्या राज्यांमधून त्या ठिकाणी गोधन विकत आणले, परंतु त्यांना आज त्यांची अवस्था फार दयनीय झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातील सदन समजला जाणारा हा दूध उत्पादक शेतकरी असेल तो आज नागवला गेला आहे. मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी कर्जबाजारी झालेला युवक वर्ग वर्ग आज आपणाला पाहायला मिळेल. कुठेतरी नोकऱ्या नाही, जॉब उपलब्ध नाही, अशा अवस्थेत दूध धंद्याकडे ही सर्व मुलं, शेतकऱ्यांची मुलं त्या ठिकाणी आली, परंतु मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणचा भ्रमनिराश त्यांचा झालेला आहे. म्हणून माझं या ठिकाणी मी आत्ता गणोरे, akole तालुक्यातील गणोरे या गावामध्ये माझे मित्र शुभम आंबरे आणि संदीप दराडे यांनी जे आंदोलन त्या ठिकाणी सुरू केलं आहे, उपोषण, अमरण उपोषण सुरू केलं आहे, त्यांचं म्हणणं काय, दूध उत्पादक शेतकऱ्याला कमीत कमी त्यांच्या आधारभूत किमतीत किंमत, आधारभूत भाव त्या ठिकाणी मिळावा अशी त्यांची मागणी आहे. गेली सहा महिन्यापूर्वी हीच मागणी घेऊन शेतकऱ्याच्या पोरांना रस्त्यावरती उतरावं लागतंय. सहा महिन्यानंतरही तीच मागणी घेऊन पुन्हा उतरावं लागतंय. अशी दयनीय अवस्था या दूध उत्पादक शेतकऱ्याची या ठिकाणी झालेली आहे. सातत्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते या ठिकाणी कॉम्रेड डॉक्टर अजित नवलेंच्या माध्यमातून असतील, आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून, या शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून सातत्याने दूध उत्पादकांचे प्रश्न ऐरणीवरती आणले गेले, परंतु ते त्या ठिकाणी सुटलेले दिसत नाही. या ठिकाणी मी स्वागत करील या आत्ता जो अजित अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी पाच रुपये अनुदानाची घोषणा केलेली आहे, ती स्वागतार्ह आहे. परंतु सरकार म्हणून सरकारने काहीतरी केलंय, परंतु डेअरी उद्योग मात्र मूग गिळून त्या ठिकाणी गप्प बसलेला आहे. डेअरी उद्योगाने पुढे येण्याची आवश्यकता आहे, शेतकऱ्यांच्या पोरांना धीर देण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी व्यापार आहे, व्यापारामध्ये कोणी तोटा खाऊन त्या ठिकाणी व्यवसाय करणार नाही, परंतु यांनी एकीच्या जीवावरती शेतकऱ्याची वाताहात शे पांढऱ्या या सर्व पांढऱ्या धंद्यातील या पांढऱ्या बोक्यांनी त्या ठिकाणी प्रचंड स्वरूप स्वरूपात या ठिकाणी शोषण या दूध उत्पादक शेतकऱ्याचं केलं आहे. याच्याकडे सरकारचं लक्ष वेधण्याची आवश्यकता आहे. दूध धंद्यातील डेअरी उद्योग हा प्रचंड मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, देशभरात आहे, परंतु तो एकत्र आहे, त्यांची एकी आहे. आणि म्हणून दूध उत्पादक शेतकऱ्याला विश्वासात न घेता त्यांना मनमानी पद्धतीने त्यांना वाटेल तेव्हा त्या ठिकाणी दुधाचे भाव त्या ठिकाणी पाडले जातात. आज गणोरा या ठिकाणी त्या ठिकाणी माझे दोन सहकारी त्या ठिकाणी उपोषण करतायत. प्रचंड मोठ्या स्वरूपात त्या त्यांना त्या ठिकाणी लोक येत आहेत, सांगतायत दूध धंद्याचं कसं वाटोळं झालं हे त्या ठिकाणी शेकडो माणसं कायम त्या ठिकाणी कालपासून त्या ठिकाणी जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. शासनाने या सर्व गोष्टीकडे डोळसपणाने पाहण्याची आवश्यकता आहे. पाच रुपये अनुदानाचं स्वागत, परंतु या पुढील काळात अनुदान देऊन हा प्रश्न मिटणार नाही. कुठेतरी प्रॉपर स्वरूपात त्या या ही जी जखम आहे हिला बरं केलं पाहिजे, प्रॉपर स्वरूपात ट्रीटमेंट दिली पाहिजे, तर ही जख जखम विकोपाला जाणार नाही, हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. डेअरी उद्योग हा जरी एकत्र असला तरी डेअरी उद्योगालाही त्या ठिकाणी कुठेतरी सरकारचा चाप या डेअरी उद्योगाला सरकारने लावला पाहिजे.
मोठ्या स्वरूपात नियमांमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. गुजरातमधील डेअरी उद्योग असेल तो अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सक्षम स्वरूपानं त्या ठिकाणी उभा आहे, परंतु महाराष्ट्रातील डेअरी उद्योग हा सरकारी पात पातळीवरती महानंदासारखी डेअरी सक्षम नाही आणि म्हणून नियमितपणानं ह्या गोष्टी भेडसावतच असतात. हा प्रश्न आज राज्याचा राहिलेला नाही, संपूर्ण देश पातळीवरती दुधाचा क्रायसिस, दुधाच्या मोठ्या स्वरूपात, एवढ्या मोठ्या स्वरूपात सहा सहा महिने बारा बारा महिने जर फ्लश आला तर शेतकरी नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि पश्चिम महाराष्ट्रातील सदन समजला जाणारा हा शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि विदर्भ मराठवाड्याप्रमाणे या ठिकाणी आत्महत्या या पुढील काळात युवक केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारी पातळीवरती पाच रुपये अनुदानाचं जरी स्वागत करत असताना डेअरी उद्योगाला कुठेतरी त्या ठिकाणी एकत्र केलं पाहिजे, त्यांच्या मिटिंगा आणि बैठका घेतल्या पाहिजे. मागील काळात काय झालं, येथील पशुसंवर्धन विभाग असेल, पशुसंवर्धन विभागाला एक सचिव प्राप्त झाला, मुंडे नावाचे अधिकारी त्या ठिकाणी कोणीतरी राज्य पातळीवरती स्ट्रिक स्वरूपाचा अधिकारी त्या ठिकाणी आला. निश्चितपणाने कुठेतरी फायदा झालेला झाला असेल, परंतु पाच रुपये अनुदान देतानाही त्याचे तोटेही फार मोठ्या स्वरूपात झाले. त्यांनी त्या ठिकाणी अटी आणि शर्ती लावल्या, प्रचंड मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी अटी आणि शर्ती लावल्यामुळे सामान्य दूध उत्पादक त्या ठिकाणी त्या अनुदानास पात्र होऊ शकले नाही. या सर्व गोष्टी आहेत. म्हणून माझं माननीय शिंदे साहेब असतील, मुख्य राज्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांना माझं निवेदन आहे, कुठेतरी पशुसंवर्धन विभागाकडे चांगल्या पद्धतीचं लक्ष दिलं पाहिजे. हा येथील दूध उत्पादक शेतकरी वाचला पाहिजे, अन्यथा काळ माफ करणार नाही. शेतीला कुठेतरी जोडधंदा म्हणून हा एकमेव जोडधंदा असा आहे, दूध व्यवसाय असा आहे की ती तो शेतीही चालवतो, स्वतःचं कुटुंब शेत चालवून इतर समाजाचं भरणपोषण करणारा हा एकमेव व्यवसाय आहे आणि या व्यवसायाकडे जातीनं लक्ष देण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. या ठिकाणी माझं पशुसंवर्धन मंत्री असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय अजितदादांच्या पाच रुपये अनुदानाच्या निर्णयाचं स्वागतच, त्यांनी सरकारी पातळीवरती अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय तो घेतलाय आणि अनुदान या पुढील काळातही चालू ठेवण्याची घोषणा केली. या मागील काळात जे अनुदान ज्या जे वंचित राहिले त्यांना मुदतवाढ देऊन त्यांना त्या ठिकाणी आता ऑनलाईन पद्धतीने डाटा भरता येणार आहे.
सरकार सरकारच्या पद्धतीनं जरी प्रयत्न करत असेल, परंतु कुठेतरी नियमात बदल करायचा, कुठेतरी डेअरी उद्योग एकत्र असताना शेतकऱ्यांना तो दाबतोय, शेतकऱ्यांच्या मानगुटीवरती पाय देऊन हे या ठिकाणी कमवत आहेत. म्हणून पांढऱ्या व्यवसायातील, पांढऱ्या धंद्यातील हे पांढरे बोके या ठिकाणी शेतकऱ्यांनी यांना चाप लावला पाहिजे आणि डेअरी उद्योग हा सक्षमपणाने महाराष्ट्रातील गुजरातच्या धर्तीवरती येथील डेअरी उद्योग हा एकत्र आला पाहिजे आणि मोठ्या स्वरूपाचे बदल नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्रात घडण्याची आवश्यकता आहे, अन्यथा काळ माफ करणार नाही. हे आंदोलनं या ठिकाणी जे शेतकरी पुत्रांनी या ठिकाणी उभे केलेत त्यांना मी माझ्या मी स्वतः दूध एक दूध व्यावसायिक या नात्याने माझा त्यांना मी पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.